सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना लिंगायत समाजाने जाहीर पाठिंबा दिलाय वीरशैव लिंगायत समाजाच्या प्रमुख मान्यवरांची बैठक शुक्रवारी सिद्धेश्वर कारखान्याचे मार्गदर्शक तथा सिद्धेश्वर मंदिराचे विश्वस्त धर्मराज काडादी यांनी आयोजित केली होती या बैठकीत सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार शिंदे यांना पाठिंबा घेण्याचा निर्णय देण्यात आला या बैठकीत बोलताना धर्मराज काडादी म्हणाले आमदार प्रणिती शिंदे यांनी चिमणी पाडल्यानंतर तात्काळ साखर कारखान्या स्थळावर येऊन पाहणी केली तसेच सर्व कामगारांना यावेळी त्यांनी धीर दिला होता प्रणितींच्या अंगात काम करण्याची धमक आहे आपल्या सिद्धेश्वर कारखान्याचे दक्षिण सोलापूर अक्कलकोट उत्तर सोलापूर मोहोळ अशा पाच तालुक्यांमध्ये सभासद आहेत यावेळी मी स्वतः लक्ष घालून सर्व तालुक्यात फिरून सभासदांची एक बैठक घेणार आहे या बैठकीत मी सभासदांना ज्यांनी मला त्रास दिला कारखान्याची चिमणी पाडून हजारो शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त केले अशा भाजपला चारी मुंड्यात चितकरा आणि प्रणिती शिंदे यांच्या पाठीशी राहा असं जाहीर आवाहन करणार आहे

मार्गदर्शन केलं ते सन्मान पाटील या ठिकाणी दोनच दिवसापूर्वी कालच फोन करून अशा बैठकीचे नियोजन शकत वाश्या पद्धतीची गरज लक्षात त्या निमित्तान समाजातील विशेष करून सिद्धेश्वर त्याबद्दल आपलं खरं एकदा मदपूर्वक स्वागत करतो ज्यांनी ज्यांनी या सभेच्या निमित्तानं या ठिकाणी आपली उनगता व्यक्त केली ত্যামদে আশো মাটে বকেনি বিশে কনান্তুরে আশে শেতর পাটি শুলে ঵িশাস্ত্রি ইমানে তাশেন ফাটির হন্ছে কুমবারেছে কু� समाजातील प्रमुख प्रतिनिधी सोदे नायक मंडळी यांनी ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी आपली मनोबत व्यक्त केले ती आपल्याला सर्वांना आपण त्याशी सहमत असाल असं मी मानतो ज्या लोकसभा सोलापूरच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण ही बैठक बोलवलेली आहे या बैठकीच्या निमित्तानं मी सर्वप्रथम शिंदेसाहेबांना आणि काँग्रेस पक्षाला मनपूर्वक धन्यवाद देऊ इच्छितो की गेल्या दोन निवडणुकीमध्ये अपयश आल्यानंतर आपण प्रणिती या ठिकाणी शिल्पद्वारे दिली आणि खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा या

आता सांगितलं विश्वनाथजींनी त्याच्यानी सारेभाई तसं वीरशैवच आहे त्यामुळं वीरशैव काय असले तरी आपल्या समाजातल्या मधून आपण सातत्या मी त्यांच्या कार्याबद्दल त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल जास्त बोलणार नाही कारण माझ्यापेक्षा आपण सर्वजण त्यांना जवळून जात करण्याच्या त्यांच्या पहिल्या निवडणुकीपासून आजपर्यंतचा त्यांचा राजकीय प्रवास आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे अनुभवलेला आहे आणि जाणलेला आहे त्यामुळे मी त्यांच्याविषयी काही बोलणार नाही परंतु जेव्हा जेव्हा विविध अशा संस्थांच्या माध्यमातून माझ्याकडे आपण नेतृत्व दिलं आहे त्या ठिकाणी कुठलेही प्रश्न आले कुठल्याही अडचणी आल्या तर सातत्यानं सिद्धेसाहेबांकडे जेव्हा गेलो तेव्हा त्यांनी ते ताबडतोब त्या कशा सोडत नाही येईल यासाठी प्रयत्न केले एक एकच उदाहरण सांगतो सिद्धेश्वर दिवस त्यांच्या उपमैदानाचा प्रश्न झाला होता आणि त्या प्रश्नाच्या निमित्तानं तिथं रोड सोडत नाही अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी केला आणि त्यांना सर्व या लोकप्रतिनिधींनी सपोर्ट केला सगळीकडनं हा प्रश्न सुटेल अशा पद्धतीनं मी प्रयत्न करत होतो परंतु मला कुठंच काही त्यामध्ये मार्ग दिसत नव्हता शेवटी मी शिंदे साहेबांकडे गेलो की अशा अशा पद्धतीनं मी आम्ही बोलतोय सगळे कोर्ट ऑर्डर आमच्या बाजूने आहे आणि तरीही ते देत नाही शिंदेसाहेबांनी वेगवेगळे मार्ग सांगितले परंतु मी काही मार्ग शिर्डी साहेब म्हणाले मी स्वतःच मुख्यमंत्र्यांची वेळ घेतो आणि त्याबाबत आपण त्या ठिकाणी बैठक घेऊ आणि त्यांनी पुढाकार घेतला तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी मुंबईमध्ये सर्व प्रतिनिधीनं घेऊन लोकप्रतिनिधीनं घेऊन फडणवीसांच्या समोर ही बैठक घेतली आणि ते वर्ष त्या ठिकाणी तो रोड आपल्यासाठी कसं सोडता येईल यासाठी प्रयत्न केला त्यावेळेस दुसरं कोणी लोकप्रिनी असतं तर ते काही आपल्या पक्षाचे नाही आपल्याला काही करता येत नाही अशा पद्धतीने विरोध केला दाखवताना आणि विरोधच केला करून सुद्धा शेवटी पोलीस यंत्रणा वापरून तो रोड आपल्याला वापरायला देणार नाही अशा पद्धतीचे एक गलिच्छ राजकारण गेल्या दहा वर्षापासून आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळत आहे या निमित्तानं एक चांगलं झालेलं आहे आमचे सिद्धार्थ नेते असू त्यांनी आता बरस बोलले परंतु मी समाजाला दोष देत नाही समाजाच्या दृष्टीनं जेव्हा एखादा प्रतिनिधी किंवा एखादा युवक किंवा एखादा आपल्यालाच माणूस पुढं जात असतो त्याच्याबद्दलची जा काही आशा वाटते काही बदल पाहिजे नसतो अशा वेळेस समाज अशा पद्धतीने विचार करू शकतो एखादा माणूस मी तर पुढे जाऊन करेल आणि म्हणून कोणा नाही मिळालंय आपल्या आधीच्या पिढीला कधी मिळालं नाही अशा पद्धतीने वीस वीस वर्ष या शहरामध्ये लोकप्रतिनिधीच काम आमदार म्हणून असू देत